छत्रपती संभाजी महाराजांचा प्रेरणादायी जीवन संघर्ष. छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचे पुत्र, मराठा सरदाराचे पहिले युवराज आणि साम्राज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या प्रेरणादायी जीवन संघर्षावर आधारित आपली ही कथा आहे. संभाजीराजे यांचे संपूर्ण आयुष्यच मुळात संघर्षाचे राहिले. त्यांना आयुष्य मिळाले ते केवळ बत्तीस वर्षाचे आणि इतिहास मात्र घडवला हजारो लाखो वर्ष लोकांना प्रेरणा मिळत राहावा असा. आपली कथा लेख हा संभाजीराजे यांच्या छत्रपती पद धारण केल्यापासून पुढे असा आहे. मुघल सम्राट औरंगजेबाने तर जगाला दाखवून दिले की सत्ता हाती असताना मनुष्य कसा माजून जातो, कसा विकृत कृत्य करतो, एखाद्या हिंस्र जनावरापेक्षा सुद्धा कसा हिंस्र होतो. संभाजीराजे आणि औरंगजेब यांच्यातील संघर्ष म्हणजे स्वराज्य आणि मुघल सत्ता यातील संघर्ष होय. या संघर्षात संभाजीराजे यांची will power अशी असामान्य, अलौकिक आहे. आपल्याला पाहायचे आहे आणि त्यातून प्रेरणा घेऊन आपण सर्वांनी वर्तमान आयुष्य सकारात्मक पद्धतीने जगायचे आहे. संभाजीराजे आणि औरंगजेब. शिवरायांचे निधन झाल्यावर संभाजीराजे छत्रपती झाले. शिवरायांच्या अकस्मात निधनाने स्वराज्याची अपरिमित हानी झाली. रयतेचा वाली गेला. ज्यांनी स्वतःचे आयुष्य सामान्य जनांसाठी वेचले अशा श्रीमंत योगीचे निधन म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला आणि पूर्ण भारतवर्षाला चटका लावून गेले. संभाजीराजेंना लहानपणापासूनच नियती आघात, दुःख देत राहिली. एक दीड वर्षाचे असताना त्यांच्या आईचे महाराणी येसुबाई यांचा मृत्यू झाला. लहानपणापासूनच अगदी हुशार, तल्लख बुद्धी असलेले असे संभाजीराजे होते, ज्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृत भाषेतील ग्रंथ लिहिला. संभाजीराजेंना आठ भाषा अवगत होत्या. जसे ते शास्त्रामध्ये निपुण होते तसेच ते शस्त्रामध्ये सुद्धा चपळ होते. इंग्रजांनी त्यांचे वर्णन वार लाईक प्रिन्स असे केले आहे. पोर्तुगीजांनी संभाजीराजांच्या भीतीने आपली राजधानी गोव्यावरून दुसरीकडे घेऊन जाण्याचा विचार केला होता. जंजिऱ्याच्या सिद्धीला तर संभाजी महाराजांनी एवढी दहशत बसवली होती की त्याने पुन्हा कधी महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहिले नाही. अशा आपल्या धाडसी, निडर राजांबद्दल चुकीचे लिहिले आणि बोलले गेले. पूर्ण महाराष्ट्राला असे अंधारात ठेवता येईल याची काळजी घेतली गेली. आपल्या छत्रपतींना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे आयुष्य रगेल आणि रंगेल असे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. संभाजीराजे व्यसनी होते असे सुद्धा दाखवण्यात आले. त्यांच्या मृत्यूनंतरही साडेतीनशे वर्षानंतर त्यांचीही जी घोर विटंबना चालू आहे ते पाहून मन विषण्ण होते. माझ्या सर्जा संभाजीराजाबद्दल हजारो किलोमीटर दूर असणाऱ्या देशातील इंग्रजांना आकर्षण वाटते आणि आपल्या महाराष्ट्रातील देशातील काही जणांनी मुद्दाम संभाजीराजांचे चरित्र बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. संभाजीराजे कसे श्रेष्ठ आणि स्वराज्याचे रक्षणकर्ते होते ते आपण पाहूया.
आपल्याला संभाजीराजे कसे असतील, काय होते ते हे समजून घेण्यासाठी औरंगजेब कसा होता हे समजून घ्यावे लागेल. औरंगजेब हा आशिया खंडातील सर्वात मोठ्या साम्राज्याचा मुघल सम्राट होता आणि शंभूराजे हे आशिया खंडातील लहान अशा स्वराज्याचे छत्रपती होते. औरंगजेबाचे सैन्य अफाट होते. एकापेक्षा एक वरचढ आणि कसलेले सेनापती लाखोच्या संख्येने पायदळ घोडदळ त्याच्या दिमतीला हजार होते. अत्यंत धूर कावेबाज आणि पाताळयंत्री असा औरंगजेब होता. औरंगजेबाचा मुलगा शहेजादा अकबर याने औरंगजेबाविरोधात बंड पुकारले आणि तो उत्तरेकडून दक्षिणेकडे संभाजीराजांच्या आश्रयाला आला. संभाजीराजांनी त्याला आश्रय दिला. त्याचाच राग औरंगजेबाने मनात धरून आणि स्वराज्य नष्ट करण्याच्या मूळ हेतूने तो स्वराज्यावर चालून आला. त्याची फौज कितीतरी मोठी होती. जर औरंगजेबाच्या फौजेने मुक्काम केला तर तीन मैलापर्यंतचा प्रदेश व्यापून जाई. एवढ्या मोठ्या फौजेचा सामना संभाजीराजे कसे करतील? आशिया खंडातील सर्वात मोठ्या साम्राज्याचा सम्राट स्वराज्यावर चालून आला तर त्याच्या अफाट सैन्याशी मुकाबला कसे करतील? स्वराज्याच्या आजूबाजूला ज्या इतर सत्ता होत्या, मुंबईचे इंग्रज, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी ह्या सर्वांना औरंगजेबाने स्वतःकडे घेतले होते. यांना स्वराज्याच्या विरोधात त्याने तयार केले. हेच कमी म्हणून की काय, स्वराज्यातील सरदारांना औरंगजेब अमिष दाखवून स्वतःच्या फौजेत सामील करून घेऊ लागला. वरील चार सत्ता आणि त्यात स्वराज्याचे जे अष्टप्रधान मंडळ शिवाजी महाराजांनी स्थापन केले होते त्यातील काही मंत्री संभाजीराजेंना मारण्याचा प्रयत्न करू लागले. त्या मंत्र्यांना संभाजीराजे एवढे राजाराम महाराज त्यांना छत्रपती करावे असे वाटत होते. एवढे मोठे संकट समोर असताना संभाजीराजेंना काय वाटत असेल? एवढे प्रबळ आणि बलाढ्य शत्रू समोर उभे ठाकले असताना राजेंना भीती वाटली नसेल का? माझ्या स्वराज्याचे आता काय होईल? शिवरायांनी, आबासाहेबांनी, मावळ्यांनी रात्रंदिवस राबून स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून कष्टावर स्वराज्य केले. कितीतरी मावळ्यांनी स्वतःचे बलिदान दिले, तेव्हा कुठे स्वराज्य उभे राहिले. आता ह्या स्वराज्याचे रक्षण मी एकटा करू शकेल काय? असे कितीतरी प्रश्न संभाजी महाराजांना नक्कीच पडले असतील. वयाच्या बावीस तेविसाव्या वर्षी संभाजी महाराज छत्रपती झाले आणि त्यांच्यावर एकामागून एक संकटे येऊन कोसळू लागली. पण हार मानतील ते संभाजीराजे कसले? नऊ वर्षाच्या छत्रपती झाल्यापासून कारकिर्दीमध्ये एकशे चाळीस लढाया लढले, पण एकाही लढाईमध्ये ते हारले नाहीत. त्यांना मारण्यासाठी औरंगजेब आता कटकारस्थाने करू लागला. एवढे मोठे सैन्य होते, कितीतरी मातब्बर सरदार त्याच्या दिमतीला होते, पण स्वतःकडे सैन्य कमी असताना, सर्व परिस्थिती प्रतिकूल असताना देखील संभाजीराजे त्याला शरण येत नव्हते.
किती सकारात्मक ऊर्जा संभाजी महाराजांकडे असेल. स्वराज्याचे रक्षण करण्याची, रयतेची काळजी घेण्याची, चार परकीय सत्ता विरोधात असताना त्यांना स्वराज्यातील एक फूट सुद्धा जागा जिंकू दिली नाही आपल्या शंभूराजांनी. एवढे मोठे संकट असताना जर संभाजीराजे संभाजी महाराज व्यसनी असते तर शत्रू विरोधात लढू शकले असते का? आजच्या आधुनिक युगात सुद्धा प्रत्येक सामान्य व्यक्तीला अडचणी आहेत, समस्या आहेत. कोणाला अभ्यास करून नोकरीला लागण्याचे स्वप्न आहे तर कोणाला आपले काम करून आपल्या घराचा उदरनिर्वाह चालवायचा आहे. संकटे सर्वांना आहेत. शेतकरी, कष्टकरी वर्ग यांना तर आसमानी आणि सुलतानी अशा दोन्ही संकटांचा सामना करावा लागतो. कधी कधी चारही बाजूंनी संकटे येतात, तरी धीर खचू न देता नेहमी सकारात्मक दृष्टिकोन बाळगून समोर आलेल्या संकटांना सामोरे जायचे. आपल्या शंभूराजांना किती संकटे होती, पण त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक संकटाशी झगडले. समस्या सर्वांना आहेत, पण आपल्या शंभूराजांचे चरित्र वाचण्यात आले तर आपल्याला सर्व समस्या किती साधारण आहेत हे लक्षात येईल आणि संकटांना सामोरे जाण्याची प्रेरणा मिळत राहील. नियतीने कितीही आघात केले आपल्यावर तरी येणाऱ्या संकटांना तोंड देणे आणि संकटांचा मुकाबला करत राहणे. आपल्या कामात आपल्याला यश येईल की अपयश येईल ते ईश्वराच्या हातामध्ये आहे. आपल्या हाती केवळ शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणे, संघर्ष करत राहणे एवढेच आहे आणि तोच संघर्ष संभाजी महाराजांनी केला. जेव्हा औरंगजेबाने संभाजी महाराजांना फितुरीने कैद केले आणि चाळीस दिवस जो त्यांच्यावर अनन्वित अत्याचार केला गेला तो अत्यंत भीषण होता. संभाजी महाराज जर रंगेला आणि रगेला असते तर सर्व स्वराज्य औरंगजेबाला देऊन आरामात आयुष्य जगू शकले असते. संभाजीराजेंनी स्वराज्यासाठी जे बलिदान दिले, औरंगजेबाने जे त्यांना कष्ट दिले, त्याचा परिणाम म्हणजे महाराष्ट्राची जनता पेटून उठली. औरंगजेब स्वराज्य जिंकण्यासाठी आला होता, पण ते न जिंकताच त्याला महाराष्ट्राच्या मातीत गाडून द्यावे लागले. औरंगजेब सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात होता, पण त्याला महाराष्ट्र शेवटच्या क्षणापर्यंत जिंकता आला नाही. संभाजी महाराजांना आयुष्य मिळाले राजपुत्र म्हणून, छत्रपती म्हणून, पण त्यांना त्याचे एवढे सुख लाभले नाही. संभाजी महाराज जर औरंगजेबाला मुजरा करते झाले असते आणि मुघलांचे कोणकोणते सरदार स्वराज्याला मदत करत आहेत, खजाना कुठे ठेवला आहे हे जर सांगितले असते तर इतिहास कदाचित वेगळाच राहिला असता. पण संभाजी महाराजांनी स्वराज्याशी प्रतारणा केली नाही. स्वतःचा जीव त्यांनी स्वराज्यावर ओवाळून टाकला, पण औरंगजेबाची गुलामी पत्करली नाही. संभाजी महाराजांच्या त्यागामुळे, बलिदानामुळे अख्खा महाराष्ट्र खवळून उठला आणि आशिया खंडातील सर्वात मोठे साम्राज्य असणाऱ्या सम्राटाला महाराष्ट्राच्या मातीत गाढून टाकला. संभाजीराजे यांचे संघर्षमय जीवन सर्वांसमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संभाजीराजे.